नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 14,674 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 11,755 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1750 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 18,747 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 98,576 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली 19,210 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1310 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 18,480 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1480, सर्वसाधारण भाव मिळाला 1275. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याची आवकाली 14,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1349, सर्वसाधारण भाव मिळाला 1175. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याची आवकाली 20,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1350, सर्वसाधारण भाव मिळाला 1125. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली 11,216 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवकाली 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1376, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या आवकाली 6,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1430, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या आवकाली 5,425 क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1350, सर्वसाधारण भाव मिळाला 1005 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली 4,580 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1310 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली 11,617 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली 14,400 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 401, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.